हाय मैत्रिणींनो, मी वंदना चव्हाण. आत्ता माझे वय 35 वर्ष आहे. तर मी आत्ता सध्या पुण्यामध्ये राहते. मी गृहिणी आहे. तर हा ग्रुप जॉईन करण्याचं कारण असं होतं की माझं वजन खूप वाढलं होतं. वाढलेलं वजन कमी करायचं होतंच, पण ते कसं करायचं हे समजत नव्हतं. यूट्यूबला खूप सर्च केलं होतं अगोदर, त्याच्यावरती काम पण केलं होतं, पण पाहिजे तसा रिझल्ट येत नव्हता. मग असंच एक दिवशी सर्च करत असताना नीताताईंचा व्हिडिओ भेटला मला. मग तो पाहिला. मग त्यांचे काय अनेक व्हिडिओ नंतर पाहिले. मग असं मनामध्ये आलं की चला आपण पण हा ग्रुप जॉईन करूया. मग नीताताईंना मी पर्सनलमध्ये मेसेज केला. मग नीताताईंनी मला ग्रुप जॉईन करून घेतलं. <clears throat> जेव्हा मी ग्रुप जॉईन केला होता तेव्हा माझं वजन हे जवळपास 86 kg होतं. तर मला त्या 86 kg वजन असल्यामुळे असा त्रास व्हायचा की नेहमी असं मरगळ यायची. माझा त्याच्यामुळं पिरियडचा प्रॉब्लेम होता. मला जेव्हा मी ग्रुप जॉईन केला नव्हता त्याच्या अगोदर पिरियड नव्हता. मग ग्रुप जॉईन केल्यानंतरून पण मला 1-2 महिन्यांनीच पिरियड आला. पण जेव्हा पिरियड आला तेव्हा मला 5.5 महिने पिरियड आला तेव्हा मला 5.5 महिने झाले होते. म्हणजे 5.5 महिन्यानंतर पिरियड आला. तर हे चालू असताना मी नीताताईंचं जे काय आहे जे म्हणजे 32 वेळा जेवण चावून खाणे किंवा डायट किंवा एक्सरसाइज ह्याच्याकडे मी लक्ष दिलं. हे लक्ष दिल्यामुळं मला असं जाणवलं की म्हणजे मला थोडा उत्साह वाटतो आहे म्हणजे रोजच्या ह्याच्यामध्ये. मग मी ते करत असताना माझं वजन त्या दरम्यान कमी व्हायला लागलं. मला थोडं बरं वाटायला लागलं की आपण जे करतो आहे त्यात आपल्याला काहीतरी म्हणजे आपल्या मनासारखं काहीतरी होते आहे. असं करत करत माझं वजन हे 3 महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये म्हणजे माझं वजन जवळपास 10 किलो कमी झालं होतं. याच्यामध्ये मी दोनदा त्यांच्या Weight loss चॅलेंजमध्ये सहभाग घेतला होता. तर मला त्याचाही छान रिझल्ट आला. आणि चांगली गोष्ट अशी झाली की माझं वजन आता जवळपास 11 किलो कमी झालेलं आहे आणि मला त्या गोष्टीचा आनंद आहे. आणि आत्ता मला 2 महिन्यांनी नॅचरल पाळी आली, म्हणजे पिरियड आला, त्याचाही मला छान छान वाटतं आहे. आणि आता मी जो नीताताईंचा नवीन चॅलेंज होणार आहे चालू, त्याच्यामध्ये पण मी सहभाग घेणार आहे. तर तुम्ही पण करा, तुम्हाला पण होईल. फक्त करणं गरजेचं आहे, दुर्लक्ष करून होणार नाही. त्यासाठी आपल्याला आपल्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. एवढंच बोलायचं होतं मला. Thank you नीताताई, खूप खूप आभार तुमचे की तुम्ही मला या जर्नीमध्ये खूप मदत केलीत किंवा तुम्ही ज्या मला त्या ग्रुपमध्ये जॉईन करून घेतलं, तुम्ही खूप छान मार्गदर्शन केलं, Weight loss challenge ठेवलेत, त्याच्यामुळे मला त्याचा गोष्टीचा खूप फायदा झाला. Thank you.
ताईंप्रमाणे तुम्हीसुद्धा घरात राहून सहज वजन कमी करू शकता, निरोगी जीवन जगू शकता. माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जायचं, तिथे विविध व्हिडिओ आहेत, ते अभ्यासा आणि सुरू करा तुमची weight loss, fat loss journey. घरात आपण या प्रवासात एकटेच असतो, त्यामुळे कधीकधी सातत्य राहत नाही. हे सातत्य राहण्यासाठी मोटिवेशनची जर तुम्हाला गरज असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. फक्त व्हॉट्सअप करा, तुमचं नाव आणि फॅट लॉस करायचे आहे.